जेव्हापासून मामांचा रोल साकारतोय ते एक अ, मामा झाल्यासारखं वाटतंय. खूप साऱ्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते, कारण देवाचा रोल साकारणं म्हणजे एक खूप मोठी गोष्ट आहे. शेवटी किती जरी रोल केले तरी बाळूमामासारखा balumama होता. तो माझ्या आजपर्यंतचा माझा फेवरेट रोल आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम balumamachya navan changbhal या मालिकेच्या सेटवर आहे आणि निमित्तही खास आहे, कारण या मालिकेचे अठराशे भाग पूर्ण झालेत आणि माझ्यासोबत balumama म्हणजेच समर्थ आहे. कसा आहेस?
मी मस्त, तुम्ही कशा आहात?
एकदम मस्त. काय सांगशील, अठराशे भाग पूर्ण झालेत, पहिला तो तुझा पडलेला प्रोमो ते अठराशे भाग, हा प्रवास कसा होता आणि काय भावना आहेत?
अ, खूप छान वाटतंय, कारण अ, balumamachya navan changbhal या मालिकेची सुरुवात, पहिला प्रोमो माझ्यापासून स्टार्ट झाला आणि आज अठराशे भाग पूर्ण होत आहेत. त्याचा पण प्रोमो कालच आला, तो पण अ, त्याच्यामध्ये पण मीच आहे. सो खूप अ, भारी वाटतंय, एक प्राऊड फील होतंय की अठराशे भागापर्यंत आपण अजून आहोत. खूप छान वाटतंय आणि आज अठराशे भाग पूर्ण होत आहेत, त्याचं श्रेय हे सर्व तुम्हा रसिक मायबापांचं आहे, कारण तुम्ही अजून तेवढंच प्रेम देताय जेवढं तुम्ही पहिल्या प्रोमोला दिलं, पहिल्या एपिसोडला दिलं, ते प्रेम आजपर्यंत देताय. हे सगळं श्रेय फक्त तुमचं आहे, कारण तुमच्यामुळे आज आम्ही इथपर्यंत आहोत, पोचतोय.
मी थोडंसं तुला मागे घेऊन जाते. आठवतंय का दिलेलं ऑडिशन आणि पहिला लुक बघितल्यावर घरच्यांची आणि तुझी प्रतिक्रिया काय होती?
<laughs> अ, हे आयुष्यभर लक्षात राहील, कारण अ, पहिला जेव्हा प्रोमो आला तेव्हा ज्या रिॲक्शन होत्या घरच्यांच्या, मोस्टली आईच्या, कारण अ, एका पोरासाठी आई ही खूप काही असते. जेव्हा माझा पहिला प्रोमो आला, यायच्या आधी आम्ही आलो होतो मुंबईला, सो ऑडिशन दिली, प्रोमो झाला, प्रोमो शूट झाला. तेव्हा गावची लोकं असतात ना, मी गावचा, मग गावच्या लोकांना एक असतं ना, अरे तू काय करणार आहेस, तुला काय येतं, तुझं नाही होऊ शकत. सो पहिले खूप लोकांनी म्हणजे एक असतं ना की टिंगल केली की काय होणार नाही हे. आणि जेव्हा पहिला प्रोमो आला तेव्हा आईची रिॲक्शन तर खूप एक इमोशनली असते ना, की बाबा आपलं पोरगं आता अख्ख्या महाराष्ट्राला दिसणार. सो खूप खूप म्हणजे ते मी सांगू नाही शकत आणि विसरू पण नाही शकत, अशी एक रिॲक्शन होती आईची, की आजपर्यंत आपण अ, आपल्यामध्ये बघितलेलं पोरगं माझं, गावी बघितलेलं लोकांनी पोरगं आज महाराष्ट्रभर देशभर दिसणार आणि अ, प्रत्येक टीव्हीवरती झळकणार. तर खूप अ, प्राऊड फील होतं आणि खूप अ, खूपच छान ती रिॲक्शन होती आईची आणि सर्वांचीच, फॅमिलीची असेल, गावकऱ्यांची असेल, माझ्या मित्रांची असेल, सगळ्यांनाच खूप भारी वाटत होतं.
काय सांगशील की balumama साकारल्यापासून तुझ्यात काय बदल झाले?
अ, balumama साकारल्यापासून खूप खूप सारे बदल झालेत. कारण अ, पहिले खूप मी भांडखोर होतो. खूप अ, <laughs> म्हणतात ना त्याला, खूप खोड्या काढायचो. जेव्हापासून मामांचा रोल साकारतोय ते एक अ, मामा झाल्यासारखं वाटतंय. म्हणजे ते एक प्राऊडली बोलणं असेल, लोकांसोबत एक ठेहराव असेल लोकांचा, किंवा इतर अ, समाजामध्ये वावरणं असेल, बोलणं असेल, तर खूप सारा बदल घडतोय. आणि अ, खूप म्हणजे एक अ, असं वाटतं की मी आता मॅच्युअर झालोय. अजून नाही आहे मी, तर एक असं मॅच्युअर झाल्यासारखं फील होतं.
आणि जेव्हा आता अठराशे भाग पूर्ण झालेत, तर पहिल्या दिवसापासून तुझ्यात आत्तापर्यंत काही असे बदल झालेत का जी तुला लक्षात राहणारे असतील? म्हणजे एखादा असा काही प्रसंग आहे का?
अ, असे तर खूप आहेत प्रसंग. कारण अ, जेव्हा मी अ, पहिलं ऑडिशन दिली तेव्हा मी सातवीमध्ये होतो, म्हणजे खूपच लहान होतो. आणि आता मी फर्स्ट इयरला आहे, म्हणजे जवळजवळ एक सहा सात वर्ष झाली असतील. पहिले खूप म्हणजे अ, काय बोलतात त्याला की सेटवर जरी असलो ना तरी खूप मस्ती मस्करी चालू असायची माझी. सीन संपला की माझी मस्करी चालू, म्हणजे कोण आर्टिस्ट असतील, डिरेक्टर असतील, कोणी असू द्या, त्यांच्यासोबत मस्करी करणं हा माझा अ, बोलतो ना जन्मसिद्ध हक्क आहे. अजूनही करतो मी, पण अ, जेव्हापासून मामांचा रोल साकारतोय तेव्हापासून खूप काही गोष्टी ज्या मी स्वतःवरती कंट्रोल करतोय. म्हणजे एक लोकांसमोर आदर असेल किंवा लोकांसमोर जे बोलण्याची भाषा असेल, एक आपण नॉर्मली मा एक माणूस असतो तो एक नॉर्मली असतो, म्हणजे जेव्हा आपण एक देवाचा रोल साकारतो तेव्हा खूप सारं ते असतं ना की बाबा हे नाही केलं पाहिजे आपण, ते नाही केलं पाहिजे. सो खूप साऱ्या गोष्टींना बंधन पडलंय, सो मी ते फॉलो करतोय.
पाच वर्षांनी परत फोन येणं चॅनल चॅनलकडनं आणि बोलणं की परत तुला यायचंय आणि तीच भूमिका साकारायची, काय भावना होत्या तेव्हा?
अ, एक दोन महिने झाले असतील मला फोन आला होता. मी कॉलेजमध्ये होतो आणि अ, मला सरांचा फोन आला, आपले प्रोड्युसर संतोष सरांचा, की समर्थ तुला परत balumama करायचा आहे, आपण एक मामांचे फ्लॅशबॅक दाखवतो आणि तू परत करशील का? मी एक सेकंदसाठी हँग होतो, मी परत balumama म्हणजे पाच वर्षानंतर परत balumama साकारायला भेटणार, आणि ज्यामुळे आपलं नाव झालं, ज्यामुळे मी महाराष्ट्रात एक समर्थ म्हणून नाव झालं, तोच रोल आपल्याला परत करायला भेटणार आहे. खूप म्हणजे खूप मी एक हँग झालो होतो, काय करायचं काय मला कळत नव्हतं की बाबा करायचं आहे की नाही, काय करू. मग मी पहिले माझ्या मामाला फोन लावला की मामा असा असा सरांचा फोन आला आहे आणि ते बोलतात की परत balumama आपल्याला करायचा आहे फ्लॅशबॅकमध्ये, तर करशील का? एकतर मी लुक पहिले लहान होतो आणि आता मोठं झालो तर थोडं हे दिसतं ना बाबा ते लुक बसेल की नाही, कसं वाटेल हे ते. सर बोलले की तू टेन्शन नको घेऊ, तू फक्त ये, आपण सगळे लुक टेस्ट वगैरे करू. मला तर खूप आनंद होता, कारण भाई बाळूमामा शेवटी किती जरी रोल केले तरी बाळूमामासारखा बाळूमामा होता. तो माझ्या आजपर्यंतचा माझा फेवरेट रोल आहे. म्हटलं करू, म्हटलं नो टेन्शन. मग आलो इथे आणि खूप सारे लोकं होती जी पहिले बाळूमामाला होती, माझी टीम असेल, चंदूलाल शेटजी वगैरे सगळी ती फॅमिली असेल. सो खूप भारी वाटलं, कारण त्यांचा माझा कॉन्टॅक्ट नव्हता पाच वर्ष. डायरेक्टली आम्ही पाच वर्षानंतर भेटलो. सो खूप भारी वाटलं आणि अ, balumama परत साकारतो याचा खूप आनंद आहे. आणि जी जुनी लोकं होती ती विसरत आली होती, त्यांची भेट नव्हती झाली, त्या या बाळूमामामुळे परत लोकांची भेट झाली आणि परत तुमच्या परत मी पोचतोय balumama म्हणून, तर खूप भारी वाटतंय.
आता तू बोलला की तुला लुकचं टेन्शन आलेलं की कसं दिसेल, पण तू जेव्हा स्वतःला त्या लुकमध्ये पुन्हा बघितलं तेव्हा पहिली फिलिंग काय होती मनात?
पहिले जेव्हा मी लुक टेस्ट केली, मला एक सेकंद असं वाटलंच नाही की यार मी समर्थ आहे की तोच balumama आहे. कारण जेव्हा जसा दिसायचो मी लहानपणी, सेम टू सेम तसा दिसत होतो. जेव्हा मी आतमध्ये गेलो, हे बियर्ड वगैरे सगळे होते, तेव्हा मी आत करून क्लीन वगैरे केलं आणि परत balumama होऊन आलो. तेव्हा आमचे डिरेक्टर होते ते पहिले समर्थ आहे. आणि जेव्हा मी आतून बाहेर आलो ते सुद्धा बोलले, अरे हा लहान बाळू तो समर्थच आहे की दुसरा कोणी आणलाय? तर कोणालाच ओळखत नव्हतं. जो मी दिसायचो ना लहानपणी तोच दिसत होतो. आणि मी त्रास आलो होतो म्हणजे अरे भाई काय मी आहे तोच आहे अजून. पहिले वाटायचं की बाबा मी खूप टेन्शन होतं, कारण खूप चेंज झाला होता. आणि आता म्हटलं कसा दिसेल मी, काय कसा वाटेल मी लुकमध्ये, त्या लोकांना आवडेल की नाही. पण सेम तसं दिसायला लागलो आणि अ, लोकांनी पण खूप प्रेम दिलं. जेवढं प्रेम दिलं ते आजपर्यंत सिरियल बघतो ना, मला अजून पण कॉल येतात की समर्थ तू जसा आहेस तसाच काम करतो आणि तसाच दिसतो. तर ते ऐकून एक, एक खूप छान वाटतं की बाबा हां आपण अजून पण पोहोचतोय लोकांपर्यंत. खूप भारी वाटतं.
समर्थमध्ये काय अ, एक सांगशील की समर्थमध्ये अशी कोणती प्रचिती घडली आहे का जी बाळूमामांच्या रिलेटेड?
अ, मी आता बोललो तसं एक, अ, समर्थ म्हणून आता मी समाजात वावरताना खूप साऱ्या गोष्टींचा स-, खूप साऱ्या गोष्टींची काळजी घेत असतो. कारण इतर वेळी एक आपण फिरतो ते वेगळं असतं, म्हणजे काय हा चल आपण बोलत असतो. पण जेव्हा मी बाळूमामांचा रोल करतोय तेव्हा प्रत्येक समाजात माझी पण ओळख वेगळी घडली आहे. कारण मला आज माझं वय जरी वीस असेल ना तरी ऐंशी वर्षाचे म्हातारे लोकसुद्धा मला समर्थ काय करता एक आदर देतात. सो खूप भारी वाटतं, कारण आदर भेटतो आणि खूप काळजी पण घ्यावी लागते. कारण एक आपण पहिले वेगळे होतो, आता आपला समाज अजून मी पाच वर्ष झाले पण अजून मी म्हणजे इव्हेंट असतील ना एवढे सिरियल केले पण अजूनपर्यंत मला बाळूमामासाठीच इव्हेंट येतात. आणि एक खूप साऱ्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते, कारण देवाचा रोल साकारणं म्हणजे एक खूप मोठी गोष्ट आहे. खूप गोष्टींची काळजी घ्यावी लागते आणि ते मी घेतोय.
आम्ही सोशल मीडियावर तुझ्या पाहिलं की तुला अ, असे अवॉर्ड्स मिळतात तेव्हा तू खूप भावूक असतोस किंवा ते पोस्ट करत असतो, तेव्हा त्या फिलिंग्स काय असतात तुझ्यासाठी?
अ, एकतर एक आपण गावचा माणूस आहे, तो खेड्यातला माणूस. मुंबईचे लोक असतात ते वेगळे असतात, म्हणजे एक सिटी टाईप. आपण एक गावचा माणूस आणि एवढ्या मोठ्या स्टेजला जाणं आणि एवढ्या मोठ्या स्टेजला जाऊन एक आपल्याला एवढा मोठा अवॉर्ड भेटणं, म्हणजे आपल्या कामाची पोच पावती भेटणं, हे खूप मोठं आहे माझ्यासाठी. त्याच्यामुळे एक असतं ना की इमोशनली असतं की बाबा यार आपण काहीतरी केलं आयुष्यात येऊन, कारण कधी जन्मातसुद्धा नाही बघितलं की बाबा एवढ्या मोठ्या स्टेटसला मी येईन, ते आज मी येतोय. सो खूप खूप इमोशनली होत असतो आणि मी म्हणजे मी इमोशनली खूप आहे. मला म्हणजे आपला ॲनिमल आमच्या सेटवरती खूप सारे आहेत, त्यांना थोडं तरी लागलं ना तरी मी रडत बसतो, यार त्यांना लागलं. मला खूप मी खूप इमोशनली आणि एवढा मोठा जेव्हा मला अवॉर्ड भेटतो, कलर्स मराठी अवॉर्ड्स असेल, मटा सन्मानचा अवॉर्ड असेल, असे खूप अवॉर्ड्स भेटत आहेत. सो खूप भारी वाटतं आणि नाही सांगू शकत, कारण मी जरी सांगायला गेलो ना तर लगेच इमोशनली होतो आत्ता पण. खूप भारी वाटतं.
खरंच खूप छान वाटतं तुझ्याशी गप्पा मारून. पण आता तू प्रेक्षकांना जाता जाता काय सांगशील?
सर्वात प्रथम सर्वांना मी धन्यवाद बोलेन, कारण तुम्हा सर्वांच्या प्रेमामुळं, तुम्हा सर्वांच्या शुभ आशीर्वादामुळं मी परत एकदा लहान balumama म्हणून काम करतोय, हाच परत लुकमध्ये येतोय. सो खूप सारे धन्यवाद, तुम्ही आजपर्यंत मला खूप सारं प्रेम दिलं, खूप आशीर्वाद दिलात, अजून पण माझ्यासोबत आहात आणि इथून पुढे पण सोबत राहाल अशी आशा करतो balumama चरणी, आणि असंच प्रेम देत राहा, अशीच साथ द्या, ही चरणी तुमची प्रार्थना.
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.